वाहतूक अधिसूचना. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापूरमधील सर्व नागरिकांना विनम्र आवाहन. लोढा पलावा एक्सपिरिया मॉल डोंबिवली पूर्व येथे रेल्वे विभागाच्या DFCC या महत्त्वाच्या प्रकल्पाअंतर्गत पलावा जंक्शनकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे रेल्वे ब्रिजचे पुनर्बांधणीचे काम
5 फेब्रुवारी 2025 रात्री 12 पासून ते 10 फेब्रुवारी 2025 रात्री 12 पर्यंत
या कालावधीत होणार आहे. तरी ठाणे आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या हलक्या वाहनांनी मोटागाव किंवा डोंबिवली खाडी ब्रिजवरून लोढाधामकडे जाऊन पुढे नाशिक मुंबई हायवेचा वापर करावा. तसेच नवी मुंबई आणि मुंबईकरिता लोढा पलावा जंक्शन मार्गे प्रवास करणाऱ्या सर्व वाहनांनी काटई चौक येथून पाईपलाईन रोडने सिमेंट रोड MIDC Taloja मार्गे पुढे जावे. इतर हलक्या आणि मध्यम स्वरूपाच्या वाहनांनी काटई नाका आणि पुढे काटई गाव कमान येथून लोढा पलावाच्या दिशेने विरुद्ध वाहिनीवर जाऊन पुन्हा पलावा जंक्शन येथे नियमित वाहिनीवर येऊन पुढे प्रवास करावा. या कालावधीत सर्व प्रकारच्या जड आणि अवजड वाहनांना या मार्गावरून प्रवेश बंद राहणार आहे. धन्यवाद. ठाणे शहर वाहतूक नियंत्रण विभाग, ठाणे.